हॅलो, मी सुनयना आणि हे आहेत मयूर. यांनी मला आणि युवराजला स्टेशनवर ड्रॉप केलंय आणि आम्ही निघालो आहोत एका अनोख्या सफरीवर.
हाय, मी आहे युवराज आणि हा माझा ट्रेनमधला पहिला प्रवास आहे.
हा, आता उतर.
पप्पांना सुट्टी नाही म्हणून ते येऊ नाही शकले, पण मम्मीची कंपनी मी ऑलवेज एन्जॉय करतो.
आता उतर. कसं वाटतंय तुला?
पहिल्यांदाच मी देखील युवराजला एवढ्या लांब ट्रेनने नेत होते, त्यामुळे जराशी धाकधूक होती, परंतु माझं पिल्लू मला साथ देत होतं.
पहिल्यांदा ट्रेनमध्ये.
छान धमाल आली आणि आमच्यासोबत होते साक्षात स्वामी महाराज. त्यामुळे प्रवासाची अजूनच उत्सुकता आणि एक्साइटमेंट आम्हाला दोघांनाही येत होती.
मी 3 कप कॉफी प्यायलो, त्याच्यावर बुक रीड करायला काय मजाच वेगळी. ट्रेनमध्ये फिरायची मजाच वेगळी, क्या बात.
हीच ट्रॅव्हलिंगची मजा असते युवराज.
ट्रेनमध्ये पण माझी मित्र बनली. हा आहे श्रेयस.
ती करते ना मॅजिक मसाला.
आम्ही खूप खूप खेळलो. श्रेयस सोबत वेळ कसा गेला काय कळलंच नाही.
सकाळी 8:10 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून आम्ही udya express पकडली.
चल बाय कर युवी त्यांना असं.
आणि ही आहे सानवी. पण काय करणार, श्रेयस आणि सानवी सोलापूरलाच उतरले.
टाटा करा.
त्याला बाय करताना जाम वाईट वाटलं.
युवराजचे फ्रेंड सोलापूरला उतरलेत, परंतु सोलापूरच्या पुढे आणखीन 1 तासाचा प्रवास आम्हाला पार करायचा आहे. जातानाच रस्त्यामध्ये लागतं Akkalkot रोड स्टेशन. येताना आम्ही Akkalkot ला स्वामींचं दर्शन घेणारच आहोत, पण त्याआधी आम्ही जात आहोत श्री क्षेत्र Ganagapur येथे. गाणगापूरला जाऊन श्री नृसिंह सरस्वती महाराजांचं दर्शन मी तुम्हा सर्वांना माझ्या या व्लॉग्समधून घडवणार आहे. त्यामुळे सखी सुनयना चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणारे व्लॉग्स तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळत राहील. तर मग या व्हिडिओमध्ये आम्ही येतानाचा प्रवास फक्त दाखवलेला आहे, तर तुम्ही येणारे सर्व व्लॉग्स नक्की बघा. Ganagapur स्टेशनवर उतरल्यावरती स्टेशनच्या बाहेर लगेचच शेअरिंग रिक्षा उभ्या असतात. त्या आपल्याकडून 60 रुपये इतकं मूल्य आकारत त्यांची ही रिक्षा म्हणजेच टमटम. या रिक्षामध्ये भरपूर प्रवासी भरतात आणि मग आपल्याला Ganagapur बसस्टँड जवळ येऊन सोडतात. Ganagapur बसस्टँडवरूनच आपल्याला गावामध्ये जाण्यासाठी शेअरिंग ऑटो सहज उपलब्ध आहेत. मी माझ्या राहायची सोय ही संगम रोडवर स्वामी समर्थ सेवेकरी दत्तधाम निवास या येथे केली होती. त्यामुळे तिथवर जायला मला बसस्टँडवरून अवघे 20 रुपये इतका पर मानसी खर्च येतो.
तर आम्ही दोघं असल्याने आम्ही 40 रुपयामध्ये मी तिथवर पोहोचले. हे बघा, हे आहे सेवेकरी निवास. तर याचाही मी एक ब्लॉग बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला इथल्या निवासस्थानाची सोय समजू शकेल. सामान पटकन रूमवर टाकलं आणि आम्ही पुन्हा शेअरिंग रिक्षा करून आलो साक्षात दत्त महाराजांच्या या दरबारामध्ये, जिथे स्वतः देव निवास करतात असं हे ठिकाण श्री क्षेत्र Ganagapur येथे. आता वेळ झालेली आहे इथल्या पालखी सोहळ्याची. 8 वाजता येथे पालखी सोहळा रंगतो आणि त्याचबरोबर आरती देखील असते. तुम्हाला हे सारं काही बघायला मिळणार आहे माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा.